पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात हॉस्पिटलशी साखळी असलेल्या सह्याद्री ग्रुपचा ताबा आता मणिपाल ग्रुपनं घेतलाय. मणिपाल हेल्थ एंटरप्राइजेस कंपनीनं तब्बल सहा हजार चारशे कोटी रुपयांची बोली लावून सह्याद्री हॉस्पिटलचा ताबा मिळवलाय. पुणे, नाशिक, अहिल्यानगर आणि कराड या ठिकाणी मिळून सह्याद्री ग्रुपची अकरा हॉस्पिटल्स आहेत. मणिपालकडे देशभरात आता एकोणपन्नास रुग्णालय आणि सुमारे बाराशे खाटा आहेत. या खरेदीमुळे मणिपाल भारतातील सर्वात मोठी रुग्णालय साखळी बनलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात दर्जेदार आरोग्य सेवा अधिक उपलब्ध होईल अशी आपण अपेक्षा करू शकतो. तर मणिपाल हॉस्पिटल भारतातील दुसरा आरोग्य क्षेत्रातील समूह आणि आता सह्याद्री हॉस्पिटलचा ताबा मणिपाल ग्रुपकडे असणार आहे. सहा हजार चारशे कोटींचा हा मोठा करार. त्यामुळे या खरेदीमुळे आता मणिपाल भारतातील सर्वात मोठी रुग्णालय साखळी बनलेली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रात अधिक दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध होईल अशी आशा व्यक्त केली जाते. पुणे, नाशिक, अहिल्यानगर आणि कराड या ठिकाणी मिळून सह्याद्री ग्रुपची अकरा हॉस्पिटल्स होती.